नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे शालिनी हुबलीकर आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहे माय इंग्लिश कोर्स बुकमधील तुमची ही जी कविता आहे Basketful of Moonlight. Basketful of Moonlight म्हणजेच एक बास्केट आहे जी मूनलाईटने पूर्णपणे भरलेली आहे. बास्केट म्हणजे काय? बास्केट म्हणजे टोपली. मूनलाईट म्हणजे चंद्राच्या प्रकाशाने भरलेली टोपली. ठीक आहे. नाव तर वाचून इंटरेस्टिंग वाटतंय, हो की नाही? पण कविता आपण वाचून बघूया कशी आहे ती, इंटरेस्टिंग आहे का बोरिंग आहे. ठीक आहे. आता हे कधी कळेल आपल्याला? जेव्हा आपण ते शिकू, हो की नाही? तर त्याआधी इथे तुम्हाला जे दिलेलं आहे 1.3 Basketful of Moonlight, इथे कविता जी दिली आहे त्याच्या आधी तुम्हाला इथे वॉर्मिंग अप म्हणून दिलेलं आहे. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे आधी ते आपण समजून घेऊया, हो की नाही? तर चिटचॅटमध्ये म्हणजे आपण असं गप्पा गोष्टी करतो ना, अशा प्रकारे. 1, did you like to hear bedtime stories when you were a child? Did you like to hear, तुम्हाला ना जेव्हा तुम्ही लहान होता, चाइल्ड म्हणजे जेव्हा तुम्ही लहान होता त्यावेळी तुम्हाला बेड टाइम स्टोरीज म्हणजे झोपताना तुम्हाला आई, वडील, आजी, आजोबा गोष्टी सांगायच्या की नाही? छोटे असताना तुम्ही छान छान झोपण्याआधी तुम्हाला गोष्टी सांगायच्या, तर तुम्हाला ते आवडायचं का? तर did you like to hear bedtime stories when you were a child? जेव्हा तुम्ही लहान होतात त्यावेळी तुम्हाला ह्या बेड टाइम स्टोरीज म्हणजे झोपताना सांगितल्या गेलेल्या गोष्टी आवडायच्या का? तर येस, आम्हाला त्या आवडायच्या. 2, who usually told you the bedtime stories? तर तुम्हाला ह्या गोष्टी कोण सांगत होतं? साधारणपणे कोण सांगत होतं? आजी, आजोबा का आई का वडील? तर ते तुम्हाला लिहायचं. तर वडील असतील तर फादर, आई असेल तर मदर लिहायचं, आजी असेल तर ग्रँडमदर, आजोबा असतील तर ग्रँडफादर. ठीक आहे. 3, why did you like them? तुम्हाला त्या गोष्टी का आवडायच्या? So we get some knowledge from them. आपल्याला त्याच्यामधून काहीतरी शिकायला भेटतं आणि आपल्याला ज्ञानही मिळतं, म्हणून आपल्याला ते आवडतं. 4, do you still like to hear those stories again? आता तुम्हाला परत त्या गोष्टी ऐकायला मिळायला तर आवडतील का? तर आपलं उत्तर काय असणार आहे? येस, आपल्याला त्या आपल्या बालपणीच्या गोष्टी काय होतील, परत एकदा रिवाईज होतील, हो की नाही?
आता इथे बघा, एक वन इथे दिला आहे, discuss in group about the procedure of planting a tree. आता तुम्हाला त्यांनी दोन ग्रुप बनवायला सांगितले आहेत. त्याच्यामध्ये डिस्कस करणे म्हणजे चर्चा करणे, procedure of planting a tree म्हणजे झाड लावायची योग्य पद्धत काय आहे. ठीक आहे, स्टेप्स त्याचे काय आहेत. Write the steps in bullet points and present them before a class. आता त्याचे पॉइंट्स मांडा आणि तुमच्या वर्गाच्या समोर ते सांगा. आता मी पॉइंट्स लिहिलेले आहेत ते बघा. डिग म्हणजे खोदणे, इम्प्रूव्ह त्यांना मग प्लांट करणे, इम्प्रूव्ह करणे, त्याच्यानंतर त्यांना प्लांट करणे, आतमध्ये खड्डा खोदणे, व्यवस्थित मोकळा करणे त्या खड्ड्याला, मग त्याच्यामध्ये प्लांट करणे झाडाला, त्यानंतर त्याला वॉटर घालणे म्हणजे पाणी देणे, तरच ते झाड होईल ना. तर चार मुद्द्यामध्ये आपण काय लिहू शकतो? एवढंच लिहू शकतो जास्तीत जास्त. पण काय सांगितलेलं आहे ते समजून लिहिणं महत्वाचं आहे, हो की नाही? त्यामुळे आपण काय लिहितोय, प्रश्न काय विचारलेला आहे ते समजून उत्तर लिहिणं महत्वाचं आहे. 2, discuss in pairs and write what your father and mother do for your family. आता परत तुम्ही डिस्कस करा, आपसामध्ये चर्चा करा, जोडीने असे चर्चा करा, दोन जोड्या बनवा आणि चर्चा करा की तुमचे आई आणि वडील तुमच्या घरासाठी काय काय करतात. तर इथे मी लिहिलेले काही मुद्दे आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे काही मुद्दे लिहायचे असतील तर तुम्ही ते लिहू शकता. ठीक आहे. उदाहरणासाठी त्या लोकांनी काही आपल्याला लिहून दिलेलं आहे एक एक पॉइंट, तर त्याच्या अनुषंगाने आपण पुढचे पॉइंट्स लिहायचे आहेत. ठीक आहे. Father works hard to earn a living. आपलं घर चालण्यासाठी खूप मेहनत करतात आपले वडील, हो की नाही? आधी वडिलांचंच मी कंप्लीट करते हा. त्यानंतर perform duties as a head of family. वडील म्हणजे काय असतात? कुटुंब प्रमुख असतात, हो की नाही? आणि एक कुटुंब प्रमुख या नात्याने ते आपले पूर्ण ड्युटीज म्हणजे त्यांची जी कर्तव्ये आहेत ती ते पूर्ण करतात. पेज our fees, आपली फीस देतात ते, शाळेची फी असते ती. टेक्स अस टू पिकनिक, आपल्याला ते पिकनिकला घेऊन जातात, ट्रिप्सला घेऊन जातात. Maintains discipline in the family, आणि आपल्या घरामध्ये काय मेंटेन करून ठेवतात ते? डिसिप्लिन मेंटेन करून ठेवतात, म्हणजे शिस्तबद्धपणा. आता मदर काय करते? मदर मॅनेजेस होम, घर व्यवस्थित ठेवते. कीप्स the house clean, घर साफ ठेवते. टीचेस अस गुड मॅनर्स, आपल्याला चांगल्या मॅनर्स काय आहेत ते शिकवते.
म्हणजे ती आपल्याला चांगले संस्कार शिकवते. कुक्स हेल्दी फूड, आपल्या हेल्थसाठी, तब्येतीसाठी चांगलं असलेलं ती फूड म्हणजे जेवण बनवते. सपोर्ट्स अस, आपल्याला काय करते ती? सपोर्ट करते, मदत करते. Tries to make us a good human being, आपल्याला एक चांगला व्यक्ती बनवण्याचा ती प्रयत्न करते. ठीक आहे. तर अशा प्रकारे एका कुटुंबासाठी वडील काय करतात आणि आई काय करते हे मुद्दे आपल्याला इथे त्यांनी लिहायला सांगितलेले होते. ते मी तुम्हाला माझ्या पद्धतीने लिहून दाखवलेले आहे. ह्याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं काही सुचत असेल तर तुम्ही तेही लिहू शकता. आता आई वडील काय करतात हे तर तुम्हाला माहितीच आहे, हो की नाही? तर तेच लिहायचं आहे आपल्याला इथे. ओके, आता आपण कवितेकडे वळूया. बास्केट फुल ऑफ मूनलाईट म्हणजे चंद्राच्या प्रकाशाने भरलेली टोपली. ओ मून, आता एक मुलगा आहे तुमच्यासारखाच आणि त्याला चंद्राकडून काय पाहिजे आहे आणि कशासाठी पाहिजे आहे हे या कवितेमध्ये दिलेलं आहे. खूप सुंदर आहे ही कविता. तुम्हालाही समजलं ना तर समजेल ना, मी एक्सप्लेन केल्यानंतर तुम्हालाही ते खूप आवडेल. ठीक आहे. आता तो काय बोलतोय मूनला. मून म्हणजे काय? चंद्र. ओ मून, ए चंद्रा, गिव्ह मी मून लाईट. तुम्हाला काय दे? चंद्रप्रकाश दे. मून लाईट म्हणजे काय? मून लाईट म्हणजे चंद्रप्रकाश. Basket full or two baskets full. किती पाहिजे आहे त्याला चंद्रप्रकाश? तर एक बास्केट फुल दे, एक टोपली भरून दे. ऑर म्हणजे किंवा, टू बास्केट्स फुल, दोन टोपल्या भरून मला तू काय दे? तुझा प्रकाश दे. विथ सीड्स ऑफ मूनलाईट. आणि त्याच्यामध्ये काय असले पाहिजेत? सीड्स म्हणजे काय? सीड्स म्हणजे बिया, बियाणे. तर त्याच्यामध्ये काय दे तू? Seeds of moonlight. तर त्याच्यामध्ये तुझ्या मूनलाईटच्या बिया आहेत ना, त्या सुद्धा मला घालून दे. From the city to my village. From the city, city म्हणजे शहर, टू my village माझ्या गावापर्यंत, म्हणजे शहरापासून ते माझ्या गावापर्यंत. On the sides of the path. आता जी वाट आहे ना, पाथ म्हणजे काय? वाट, रस्ता. तर त्या वाट्यांच्या बाजूला, on the sides of the path, जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला. I want to sow many, I want to sow many. Sow करणे म्हणजे काय करणे? पेरणे. तर मला काय करायचं, तो जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या आजूबाजूला खूप पेरायचे आहेत. Small small moons of light. काय पेरायचे आहेत त्याला? छोटे छोटे मून्स ऑफ लाईट्स पेरायचे आहेत.
The whole village goes to the city daily to work. The whole village, आमचं संपूर्ण गाव, गोज टू the city, कुठे जातो? शहरात जातो. सिटी म्हणजे शहर. कुठे जातो तो? शहरात जातो. आता तुम्हाला माहिती असेल ना, गावाकडची लोक तिथे त्यांना काम नसलं, शेती विती काय झालं, काय प्रॉब्लेम झालं, तर ते लोक कुठे काम करण्यासाठी शहरात येतात. तर the whole village goes to the city daily to work. Daily म्हणजे दररोज. कशासाठी? कामासाठी जातात. तर आमचं पूर्ण गाव जे आहे ते शहरामध्ये रोज कामासाठी जातं. It becomes dark on its way back. आणि जेव्हा ते लोक कामावरून परत येत असतात त्यावेळी काय झालेलं असतं? सगळीकडे काळोख झालेली असते. बिकम्स डार्क, संध्याकाळ रात्र होते, सगळीकडे काय होते? काळोख होते. कधी काळोख होते? जेव्हा ते लोक कामावरून परत येत असतात तेव्हा. Its way back as my village is quite far. आता हे जे माझं गाव आहे ते काय आहे? क्वाईट फार म्हणजे थोडंसं लांब आहे, दूर आहे. शहरापासून ते थोडं दूर आहे. The route is tough and full of snakes and scorpions. The route is tough. ती जी वाट आहे ना, तो जो रस्ता आहे, शहरातून गावाकडे येण्याचा जो रस्ता आहे त्याला रूट म्हणतात. Is tough, tough म्हणजे खूप अवघड आहे, खूप कठीण आहे. And full of snakes and scorpions. कशाने भरलेला असतो तो रस्ता? फुल ऑफ स्नेक्स, साप, आणि स्कॉर्पियन्स म्हणजे विंचू. स्नेक्स म्हणजे साप. त्या रस्त्यावरती खूप साप आणि खूप विंचू असतात आणि अंधारात दिसतात का ते? नाही. मग काय होणार? त्यांच्यावरती पाय बी पडला तर काय होणार? चावतात ते मग, हो की नाही? तर ती जी वाट आहे शहराकडून गावाकडे येण्याची ती काय खूप कठीण आहे आणि ते कशाने भरलेली असते? पूर्ण साप आणि विंचूंनी भरलेली असते. Neither bus nor cart plies. ना तिथे बस आहे ना तिथे कार्ट म्हणजे बैलगाडी चालू शकते. When my father returns home I am asleep. आता रात्री त्या वाटेवरून सांभाळून सांभाळून येताना वडिलांना घरी यायला काय होते? उशीर होते. आणि जोपर्यंत ते घरी येतात तोपर्यंत मी काय झालेलो असतो? झोपी गेलेलो असतो. तर I am asleep, तेव्हा मी झोपलेला असतो. And he goes back early in the morning. आणि ते परत सकाळी लवकर निघून जातात. While I am sleeping, जेव्हा मी झोपलेलो असतो तेव्हा ते सकाळी लवकर उठून जातात. O moon, give me a basket full of moonlight on loan. तो म्हणतोय, ओ मून, हे चंद्रा, give me a Basketful of moonlight, मला मूनलाईटनी भरलेली पूर्ण टोकरी दे. ऑन लोन म्हणजे कसं, कर्ज म्हणून ती तू मला दे. I want to light the dark route. मला काय करायचं आहे, तो जो अंधार रस्ता आहे ना, डार्क रूट म्हणजे अंधाराची वाट जी आहे त्याला मला काय करायचं आहे, लाईट करायचं आहे, त्याच्यात उजेड आणायचं आहे मला. So that my father returns early. जर तिकडे उजेड झालं तर माझे वडील लवकर येतील. अर्ली म्हणजे लवकर परत येतील. रिटर्न्स अर्ली, रिटर्न म्हणजे परत येणे, अर्ली म्हणजे लवकर. I too want to hear fairy tales and stories from him. I too, TOO too म्हणजे मला सुद्धा. I too want to hear fairy tales. काय ऐकायचे असते मला सुद्धा? परींच्या गोष्टी, त्या ज्या असतात ना गोष्टी, फेरी टेल्स म्हणतात त्यांना, पऱ्यांच्या कथा. मला सुद्धा परिकथा ऐकायची असते. अँड स्टोरीज फ्रॉम हिम, आणि गोष्टी. तर मला सुद्धा माझ्या वडिलांकडून गोष्टी आणि परिकथा ऐकायच्या आहे. कधी शक्य होणार? ते जेव्हा लवकर घरी येणार तेव्हा त्याला ते ऐकायला भेटणार. कारण की तो काय होतो, झोपून जातो. वडील येतात रात्री झोपून जातो, सकाळी लवकर उठून जातो तेव्हा पण तो झोपलेलाच असतो. O moon, give me a basket full of moonlight. I want to sow seeds of moon on the sides of the path. Give me a basket full of moonlight. ए चंद्रा, मला तुझे हे जे मूनलाईट आहे ना ते एक पूर्ण टोपली भरून दे. I want to sow seeds of moon. मला काय करायचे आहेत, तुझ्या ज्या बिया आहेत ना, मून चंद्राच्या ज्या बिया आहेत त्या मला कुठे लावायच्या आहेत? On the sides of the path, रस्त्याच्या बाजूला मला त्या बिया लावायच्या आहेत. असा हा एक लहान बाळ, इनोसेंट बाळ आहे तो, तर तो चंद्राला अशी विनंती करत आहे. पण हे आता शक्य आहे का सांगा बघू मला? मूनलाईटच्या बिया टाकल्या तर मूनलाईट येणार असं शक्य आहे का? ते नाही. पण ते जे मूल आहे ते एवढं इनोसेंट आहे, त्याला असं वाटतं की हा रात्री एकच मून आहे तो उजेड देतो आणि मी जर रस्त्याच्या अवतीभोवती आजूबाजूला जर खूप मूनलाईट्स लावून टाकले तर पूर्ण उजेड होईल आणि जे शहरात काम करून आमच्या गावाकडची लोकं येतात त्याच्यामध्ये त्याचे वडील सुद्धा आहेत, तर ते लवकर येतील आणि मला त्यांच्याकडून गोष्टी आणि परिकथा ऐकायला भेटतील. तर अशा प्रकारे ही कविता पूर्ण झालेली आहे आणि ही लिहिलेली आहे सुनील शर्मा यांनी, ट्रान्सलेटेड फ्रॉम डोगरी. त्याचं भाषांतर केलेलं आहे, डोगरीमधून त्याचं भाषांतर केलेलं आहे इंग्लिशमध्ये. ठीक आहे. त्यानंतर हा जो इंग्लिश वर्कशॉप आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवते की कशा प्रकारे प्रश्न लिहायची, प्रश्न वाचायची कशी, प्रश्नांचे अर्थ कसे समजायचे आणि ते समजून तुम्ही कशा प्रकारे कवितेतून तुमची उत्तरं शोधून लिहिणार हे सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे. जर तुम्ही नवीन आहात तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टॅप करायला विसरू नका. ठीक आहे, हिंदीचा पूर्ण सिलेबस माझा झालेला आहे शिकवून. ठीक आहे, मराठीचे काही धडे शिकवलेले आहेत, ह्याच्या आधीचे सुद्धा इंग्रजीचे धडे माझे शिकवून झालेले आहेत. ठीक आहे, ते पण तुम्ही बघा, खूप महत्त्वाचे आहेत ते. आणि त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत का ते जरा मला कमेंट करून सांगा. ओके, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया ह्या कवितेच्या खालील प्रश्नांची उत्तरे. ठीक आहे, कधीही उत्तरं लिहिताना प्रश्न कशा प्रकारे समजून घ्यायचा हे समजणं खूप महत्त्वाचं असतं, तर ते मी समजवणार आहे. तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टॅप करायला विसरू नका. आणि मोफत आहे माझं शिक्षण, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माझ्या चॅनलचं लिंक नक्की पोचवा. ठीक आहे, असे कितीतरी विद्यार्थी आहेत आपल्या अवतीभोवती की ज्या लोकांना त्यांची ट्युशनची फी वगैरे ते लोक नाही भरू शकत, मुश्किलीने पालक शाळेची फी भरत असतात, तर अशा विद्यार्थ्यांसाठीच हा मी माझा चॅनल उघडलेला आहे. तर प्लीज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माझ्या ह्या चॅनलचं लिंक फॉरवर्ड करा. ओके, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.